मित्रांनो नमस्कार. ANYTHING ABOUT FISHES या यूट्यूब चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत. मनोरीला आहोत आणि ओ हो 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 no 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 आणि डेंजर आहे, हे डेंजर आहे. ठीक आहे, बेट्स आपलं राहिलं गेलं नाही. पहिलीच कास्ट बघूया. दुपारचे मित्रांनो सव्वा बारा झालेत आणि आपण इथे fishing ला आलो आहे. प्लॅनिंग हाच आहे की सूर्य थोडा ह्या बाजूला गेल्यानंतर fishing करायची, कारण इकडे असा सूर्य असतो त्यावेळेला शूट व्यवस्थित होत नाही. समोरून ज्या वेळेला सूर्याची किरणं येतात त्यावेळेला. आणि लो टाईड आहे, लो टू हाय fishing करायची आपल्याला, हे एक कारण महत्त्वाचं आहे. मित्रांनो मित्रांनो दहा मिनटापेक्षा जास्त वेळ होऊन गेला आहे, पण इथे बाईट नाही आहे. खूप जोरात हवा आहे इथे आणि हवा इथून अशी वाहते, हे अडकणार. थोडंसं या बाजूने तिरकं मारावं लागेल. मित्रांनो हा रॉड आहे, हा डॅम कॅमेरो आहे, आठ फूट. Casting weight capacity, lure casting weight capacity याची आहे सिक्स्टी ग्राम, साठ ग्राम. अकराशे किंवा बाराशे रुपयाला मी घेतला होता, खूप चांगला मिळाला मला. आणि आता हा आउट ऑफ स्टॉक झाला आहे. वेंगुर्ल्याला मी घेतला होता आणि घेतल्या घेतल्या याच्यावर मासा पण पकडला होता, तांबोशी होती.
आणि आपलं रीळ जे आहे ते Shimano F X four thousand. हा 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 पायाला जरा पाणी लागलं की बरं वाटतंय. तशी इथे हवा पण आहे, त्याच्यामुळे जास्त त्रास होत नाही आहे. मित्रांनो, ते बघा, ते fishing ला आलेत आणि मला ते सल्ला दिला त्यांनी, गलत जगह पे बैठे हो, सामने जाला है, यहाँ पे कोई नहीं आएगा. त्यांना मी म्हटलं की थोड्या वेळाने मी पुढे जातो, ते मला पुढे जायला सांगतात तिकडे. त्यांना हे नाही माहिती आहे की या जाळ्याच्या बाजूनेच आपण बऱ्याच वेळा मासे पकडले आहेत. असो, प्रत्येकाचा एक्सपिरियन्स वेगळा आहे. मित्रांनो, बिलकुल वाईट नाही आहे. लहान मोठा छोटा पप्पी चुम्मा बिम्मा कोण काय देत नाही आहे. साडेबाराला आपण इकडे आलो होतो, दोन वाजलेत, म्हणजे दीड तास झालेत आणि इथे एकही बाईट आपल्याला मिळालेला नाही आहे. काय कळत नाही आहे मला. जागा बदली करूया का आणि पुढे जाऊया का तिथे? काय पाणी भरायची वाट बघूया अजून. मित्रांनो, इथे पुढे जाऊया आणि बघू, दगडाच्या बाजूलाच कास्ट करूया. हे इथे जाळं बघा, इथून असं पूर्ण फिरवून इथपर्यंत मारलेलं आहे. असो, मासे आपल्या नशिबात जे आहे ते मित्रांनो लागणार आणि नशीब असेल तर इथे पण मासा लागेल. कास्ट करूया इथे, मस्त जागा आहे ही. फक्त पाणी अजून थोडं भरलं पाहिजे. बघूया बाईट आहे का ते बघूया.
मित्रांनो, <laughs> थिंकिंग एवढीच आपली की मासे जे चढणार ते साईडने चढणार आणि इकडे दगड आहेत, त्याच्यामुळे त्यांना लपायला किंवा आडोशाला ही चांगली जागा आहे. इकडे किंवा इकडे, इथे पाण्याची लेवल कळत नाही मला, पण पाय खोलात जात आहे तिकडे. थोडंसं इथे कास्ट करूया. येस येस, बघूया. ही पण जागा मित्रांनो चांगली आहे पाणी भरल्यानंतर. बघूया. ए हा बघा, हा काय आपला पाठ सोडणार नाही. ह्याला एक बिस्किटचा पुडा घातला आहे मी, तरी पण हा आपल्या मागे धडपडतोय. मासा इथे लागला तर लँड कसा करायचा? अजून पाणी मित्रांनो भरलं नाही पूर पूर्ण पुरेसं. इथे जवळच मारूया. मस्त दगडांची रांग आहे इकडे, पण इथे पाणी भरल्यानंतर काय लागलं तर. ओहो, पहिला बाईट, पण हळू देतोय. लहान बाईट आहे, कमीत कमी बाईट दिला. आणि मी लावले मोठी झिंगा एकदम.
मित्रांनो, इथे आलेल्याचा फायदा झाला आहे आपल्याला आणि मासा लागला आहे आपल्याला. कुठला मासा आहे ते बघूया. साईज थोडी चांगली दिसते. अह हा आहे कॅटफिश आणि चांगली साईज आहे. साईज चांगली आहे, गुड साईज. ही बघा. बऱ्याच दिवसांनी कॅटफिश पकडला आहे मी. प्रॉब्लेम हा आहे की ह्याचा हुक आता कसा काढायचा, हा एक लफड्याचं काम आहे. खूप चांगली साईज आहे मित्रांनो, ही बघा. आणखीन मासा लागणार इकडे. आपण बरोबर जागेवर आलो आहोत. कैची कुठे गेली? येस मित्रांनो, हा रिलीज करता येणार नाही. ह्या लागला तेव्हा त्याने जबडा बाहेर काढलाय. जाऊ दे, बघू आपल्याला अजून काय लागतंय ते. मित्रांनो, जागा चांगली असेल तर fishing करायला मजा येते. इकडे तुम्ही बघाल तर मुंबईमध्ये आहोत आपण, पण मस्त स्ट्रक्चर आहे इथे. मित्रांनो, शिंगाडा देऊन टाकला मी, आपण तर काय खाणार नाही. आणि उगाच तो फ्रीजमध्ये नेऊन. अभी लगा पहिला, अभी लगा, दो घंटे के बाद पहला बाइट मिला है. हाँ ठीक है ठीक है, ना नहीं फेंकेगा नहीं.
मित्रांनो, मगाशी मी तिथे मारत होतो, पण तिथे मी इथे बघा, इथे पूर्ण सपाट आहे, त्यामुळे पाणी इथून अजून व्यवस्थित चढत नाही आहे, त्याच्यामुळे चढणारे मासे तिथे लागण्याची शक्यता कमी आहे, म्हणून मी ह्या बाजूला आलो आहे. इथे थोडंसं डीप दिसतंय.